काष्टीमधील नामांकित असलेले सत्यम पेंट्स प्लायवूड्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे Asian paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते, मेजर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याण्णव बहात्तर.
नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. धर्मवीरगड, पेडगाव, तालुका श्रीगोंदा येथे छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान सप्ताह समिती आयोजित बलिदान सप्ताह बुधवार दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस ते एकोणतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत छत्रपती शंभूराजे पादुका पूजन करून सायंकाळी ह भ प महा धर्मराज हांडे महाराज यांच्या कीर्तन सेवेने सप्ताह सुरू झाला आहे. आज वृक्षारोपण व श्रमदान, गड स्वच्छता करून सायंकाळी हभप संग्राम बाप्पू भंडारे यांच्या अतिशय सुंदर कीर्तन सेवेने झाली. यावेळी या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री श्री बबनराव पाचपुते साहेब तसेच गुरुवर्य श्री मनोहर मामा भोसले यांच्या तसेच तालुक्यातील व बाहेरून आलेल्या शिवप्रेमींचे अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.